नाही, आपण बघतात अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. मी वारंवार ही गोष्ट सांगतो की जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली आहे आणि जनता ठिकठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद देते. आवर्जून ज्येष्ठ मंडळी असेल, तरुणाई असतील, माता भगिनी असतील, आवर्जून सांगतायत की आमचं ठरलंय तुतारी समोरचं बटन दाबायचंय.
खरं तर एकीकडे आपण पाहतो की हा जो प्रचार आहे शिगेला लागला आहे, मात्र आढळरावांनी आज स्टेटमेंट केलंय की पाच वर्षात कुठल्या प्रकारचा निधी या ठिकाणी आला नाही, त्यामुळे मतदारसंघाचं वाटोळं झालंय.
कसं आहे की एक खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीचं एक सातत्यानं मला वाटलं होतं की गेल्या पंधरा दिवसांमध्ये काहीतरी एखादा विषय बदलेल, परंतु तीस तीस वाक्य फिरून फिरून हे करून वेगळे मुद्देच नाहीयेत. मला असं वाटतं की देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेची निवडणूक असताना आपण धोरणात्मक बाबींवर चर्चा केली पाहिजे. जो निधी आलाय हा साडे एकोणीस हजार कोटी रुपयांचा जो नॅशनल हायवेचा निधी आहे, जी कामं पूर्ण झालेली आहेत, ही जर कुठलीच बघायची नसतील तर मला असं वाटतं की त्यांनी माझा कार्य अहवाल एकदा शांतपणे वाचावा, त्यांना तो निधी सगळा दिसेल.
पाच वर्षामध्ये जे प्रकल्प आहेत म्हणजे पुणे नाशिक महा पुणे नाशिक जो रस्ता आहे किंवा चाकणची वाहतूक कोंडी आहे, पुणे नाशिक महामार्गाची वाहतूक कोंडी आहे, हे सगळे प्रकल्प तसेच राहिले असे कुठेतरी आरोप आढळरावांनी केले.
नॅशनल हायवेच्या माध्यमातून याची निविदा प्रक्रिया झालेली आहे, ही निविदा प्रक्रिया सुरू आहे, आचारसंहितेमुळे ती थांबलेली आहे, हे सगळेजण जाणतात. त्यामुळे आपल्याला जे पंधरा वर्षात सोडवता आलं नव्हतं ते पाच वर्षात प्रामाणिकपणे प्रयत्न करून निविदा प्रक्रियेपर्यंत ही गोष्ट आली आहे. आचारसंहिता संपली की निविदा प्रक्रिया संपेल आणि कामाला सुरुवात होईल. पण हे आता पंधरा वर्षातलं जे अपयश आहे हे या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या पोराने पाच वर्षात हे मार्गी लावलंय, याची कदाचित पोटदुखी असेल, त्यामुळे असे आरोप केले जातात.
त्यांनी स्टेटमेंट केलं की सत्तेतलाच खासदार कुठेतरी केंद्रामध्ये पाठवा अशी विनंती त्यांनी केली आहे. जर सत्ता असेल तर मतदारसंघाचा विकास होतो.
शंभर टक्के माझी मतदारांना विनंती आहे, कारण केंद्रातली सत्ता ही बदलती आहे आणि इंडिया आघाडीची सत्ता येते, त्यामुळे मला असं वाटतं की हे स्टेटमेंट म्हणजे त्यांनी स्वतःचाच पराभव मान्य केलेला आहे, कारण इंडिया आघाडीची सत्ता येते ही आता काळ्या दगडावरची रेघ आहे.